मुद्दा प्रखरतेने मांडताना आम्हाला पाहायला मिळता. आज सगळे आमदार भगवे फेटे घालून आतमध्ये होते, काय मेसेज दिला?
नाही, नेहमीच सगळेजण जेव्हा जेव्हा सभागृहात आलो आहे, सगळेजण आपल्या आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत, त्यांच्या नावाचा जयघोष करत आम्ही अशाच प्रकारचे फेटे घालून आलोय. त्यामुळे त्यात विशेष असं काही नाही. आज आनंदाचा क्षण यासाठी आहे की ज्या देवेंद्रजींची ओळख महाराष्ट्रात देव माणूस म्हणून आहे, त्यांच्या नावावर सगळ्या आमदारांनी एकमत केलं. उद्या ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. हा सगळ्यात आनंदाचा प्रसंग आहे. म्हणजे आज जल्लोष आहे आणि उद्या महाजल्लोष होईल.
किती आतुरतेने या क्षणाची वाट बघत होतात, कारण devendra fadnavis हेच पुढचे मुख्यमंत्री असतील असं दोन हजार एकोणीसला वाटत होतं, पण चोवीस यावं लागलं.
<coughs> कसं आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या शेवटच्या दिवशी त्यांनी घोषणा केली होती की मी पुन्हा परत येईन आणि एकोणीसला पण ते पुन्हा परत आले. हे श्रीमान उद्धव ठाकरेजींनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी गद्दारी केली, लोकांशी गद्दारी केली आणि गद्दारी करून काय केलं ते पाहिलं. आता ते तिसऱ्यांदा आदरणीय देवेंद्रजी तिसऱ्यांदा पुन्हा परत आलेत, पण पुन्हा परत येताना ते समुद्राच्या त्या तुफान लाटेसारखे आलेत. विरोधकांना चेहरा सुद्धा दाखवता येणार नाही अशा प्रकारची त्यांची नामुष्की केली आहे, त्यांचा साफ सुपडा केला आहे. तर त्याच्यामुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री होणं, त्यांनी या राज्याचं नेतृत्व करणं हे राज्यासाठी अत्यंत आनंदाचं आहे. आतापर्यंत जी प्रगती झाली त्याच्या दुपटीनं तिपटीनं प्रगती होईल.
पण आता हे एवढी सगळी मोठं घवघवीत यश मिळालेलं आहे, हे पाहता असं वाटतं की आता दोन हजार एकोणतीस तर आपलं आहे, यात आता तर आपण एकट्यानेच इथे प्रवास पुढे सुरू केला पाहिजे, यश मिळणं सोपं आहे असं वाटतंय?
नाही, एवढ्या संकुचित किंवा कोते मनाचे आम्ही नाही आहोत. आमच्या युतीमध्ये संवाद आहे, विवाद नाही. आता लक्ष एकच आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका जबाबदारीनं ज्या प्रकारचा आम्हाला मॅन्डेट मिळाला आहे त्या जबाबदारीची आम्हाला जाणीव आहे आणि लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण करणं हे आमच्यासाठी प्रथम आहे.